नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आज आपण समोरचा कटोरी आणि मागचा बोटनेक असा आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचा आहे. तर त्याची मापे कशा प्रकारे घ्यायची, बोटनेक आणि कटोरी ह्याचं थोडंसं कॉम्बिनेशन वेगळं असतं, तर त्याची कटिंग कशी करायची तर ते आज आपण पाहणार आहोत. आता मी इथं पेपर कटिंग करून दाखवते. दोन्ही भाग एकत्र कटिंग करायचे पहिले आपल्याला. तर उंची घेतलेली आहे 13.5, तुम्ही तुमच्या मापानुसार घेऊ शकता. 1 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं, कोणतंही माप घेतलं तरी 1 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचीच असते उंचीमध्ये. त्यानंतर आता बोटनेक असल्यामुळे काय करायचं आपल्याला पूर्ण उंची पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे. तर इथं पूर्ण शोल्डर आलेला आहे माझं 14 इंच, तर त्याचा हाफ घेतला मी 7 इंच. त्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला, इथं आपल्याला बोटनेक आल्यामुळे इथं थोडासा आर्महोलचा भाग वाढवून घ्यायचा आहे मला. 6.5 इंच आर्महोल घेतलेला आहे. त्यानंतर आता इथं मला 36 साईजची कंबर घ्यायची, पण आता इथं थोडासा पेपर कमी असल्यामुळे मी नंतर कापडामध्ये जास्त वाढून घेणार आहे. आणि 1.25 इंचावर आर्महोलचं माप घेऊन मी गोलाई दिलेली आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, 36 साईजचीच आपल्याला कंबर पण घ्यायची. तर इथे मी कमरेचं माप दाखवले तुम्हाला 9 इंच चौथा भाग. आता मी अशी एक लाईन ड्रॉ करून दाखवते तुम्हाला, म्हणजे छाती आणि कमरेचं माप आणि 2 इंच शिलाई मार्जिन अशी. नंतर कापडामध्ये थोडंसं वाढून घेणार आहे. तर तुमच्याकडे पेपर जास्त असेल तर तुम्ही तुमचे व्यवस्थित मापं टाकून घेऊ शकता. आता इथं काय करायचं आपल्याला, शोल्डर आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचा भाग आपल्याला शोल्डरचा थोडासा कमी घ्यायचा आहे. तर ते कसा कमी घ्यायचा ते मी दाखवते तुम्हाला आता. आता पहिले काय करूयात आपण, मागच्या भागाची कटिंग करून घेऊयात. आणि आता हे मागचा भाग मी बाजूला ठेवते आणि आता आपण समोरच्या भागाची आपल्याला कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. तर एक भाग ठेवलेला आहे, दोन्ही भाग मी एकसारखे कट केले होते पहिले. एक भाग आता साईडला ठेवला. आता काय करायचं आपल्याला, इथं आता आपल्याला कटोरीचा भाग कट करायचा आहे. पण आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आपलं नॉर्मल शोल्डर असतं ना तेवढं घ्यायचं आहे. म्हणजे 1 इंच कमी करून घेतलं मी, तर 6 इंच शोल्डर घेतलेला आहे बघा मी. आणि आपल्याला जी आपली शोल्डरची पट्टी असते ती आपल्याला 3 इंचाची ठेवायची, तर म्हणून मी 6 इंच शोल्डर घेतला. आता 3 इंच आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर ते कसं करायचं, आता इथं 1 इंच मी कमी करून घेतलं बघा, आणि आर्महोलला गोलाई देऊन तो भाग मी आर्महोलच्या साईडनं कट करून घेतला. आता काय करायचं, आता इथं आपल्याला 3 इंचाचं शिवून तयार करायचं आहे, म्हणून अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणून मी असं 3.5 इंचावर मार्जिन केली बघा.
आणि त्यानंतर गळ्याची उंची टाकली समोरची. आता इथं गळ्याची उंची थोडीशी डीप घ्यायची, कारण पाठीमागचा पूर्ण बंद गळा असल्यामुळे समोरचा भाग थोडासा डीप घ्यायचा, म्हणून मी इथं 2.5 इंचावर मार्जिन करून 6 इंच उंची घेतलेली आहे बघा. त्यानंतर आता इथं क्रॉसपट्टी जशी कटोरीला कट करतो तशी 3 आणि 2.5 इंचाची आणि क्रॉसपट्टीला आता इथं आकार द्यायचा आहे. चेंजेस काय केला मी इथं, फक्त शोल्डर थोडंसं कमी घेतलं आणि गळा आपला जी गळा रुंदी असती ती थोडीशी वाढवून घेतली. बस एवढाच कटोरीमध्ये आपल्याला समोरच्या भागाला चेंजेस करायचे आहेत. बाकी आता 6 इंचाची कटोरी आहे म्हणून मी 6 इंचावर मार्किंग केली आणि वरती आर्मोलच्या साईडला 2.5 इंचावर मार्किंग करून गळ्याचा अर्धा इंच भाग घेऊन असा कटोरीला गोलाई दिलेली आहे. आता हे बघा इथं कटिंग करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर हे कटोरीचा भाग पण कटिंग करून घ्यायचा आणि क्रॉसपट्टी बाजूला काढून घ्यायची. आता वाढीव कटोरी काढायची आहे आपल्याला. तर वाढीव कटोरी आपण जशी कटोरी काढतो तशीच आपल्याला वाढीव कटोरीची कटिंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आराम आपल्याला जे शोल्डर आहे ते थोडंसं डाऊन करून घ्यायचं आहे, ते नंतर करूयात आपण. पहिले आता इथं वाढीव कटोरीचे मापे टाकून घेऊयात. ह्याच भागाची मी कटिंग जशी दाखवली तशीच तुम्हाला मी शिलाई पण कशी करायची ते पूर्ण डीपमध्ये दाखवणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही काय करा, चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही यूजफुल वाटला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका. आता इथं 1.5-1.5 इंचाची मार्जिन घेतली मी आणि याचा आता आपल्याला काय करायचं आहे, हाफ काढून घ्यायचा आहे. आता हे बरोबर मापं ठेवून हाफ काढून घेऊयात आपण. बघा हे अशा प्रकारे माप ठेवायचं आणि त्या टेपला थोडंसं दुमडून तिथे एक मार्किंग करून खालच्या साईडला 1.5 इंचाची मार्किंग करायची. जेवढी तुम्ही कटोरीला वाढवसाल, 1.5 इंच साईडला वाढवलं तर 1.5 इंच खालच्या साईडला पण वाढवून घ्या. जर कटोरीला टोक नको असेल तुम्हाला तर मग 1.25 इंचावर वाढवलं तरीही चालतं. आता इथं अर्धा इंच आणि ही लाईन एकमेकाला जोडून घ्यायची. इथं अर्ध्या इंचापेक्षा थोडंसं कमी आणि इथं गोलाकार द्यायचा आणि हा भाग आता कट करून घ्यायचा. आता ही झाली आपली वाढीव कटोरी.
हुशार लोकांना नको सांगू आता काय शिकू शकतो काय नाही. बाकी तो कंप्लीट करणार आहे आणि बघून कंप्लीट करणार आहे. इथे बघून किती कुठले
त्यानंतर आता आपण काय करूयात, जो मागचा पार्ट आहे तो पार्ट आणि समोरच्या पार्टची एकदा कटिंग करून घेऊयात व्यवस्थित शोल्डरची, म्हणजे आपल्याला शिवायला सोपं जाईल आणि अस्तरवरती कटिंग करायला पण सोपं जाईल. आता इथं काय करायचं आहे, इथं आता गळ्याच्या साईडला थोडंसं शोल्डर आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम दोन रेषाने पाव इंच कमी करून घेऊयात आपण. इथं पूर्ण शोल्डर आहे आता, आणि आता इथं आपल्याला थोडंसं म्हणजे पाव इंचानं कमी करून घ्यायचं आणि त्यानंतर मागची बोटनेकची कटिंग करून घ्यायची, एकदम कमी म्हणजे पाव इंच म्हणजे दोनच रेषा
ते
अशा खालच्या साईडला थोड्याशा डाऊन करून घ्यायच्या.
हा ओढताना खाली ओढता काढताना तसंच नाही काढायचं आता
आता झाली आपली दोन्ही साईडची गळ्याची शोल्डरची कटिंग व्यवस्थित, म्हणजे आपलं दोन्ही साईडचे शोल्डर आपल्या एकमेकांना एकसारखे आले पाहिजे ही आपल्या काळजी घ्यायची असते. आणि पाठीच्या साईडला जी कमरेची साईड असते पाठीच्या, ती थोडीशी अर्ध्या इंचापेक्षा कमी कटिंग करून घ्यायची, म्हणजे काखेतला भाग खालीवरी होणार नाही. आणि हे 3 इंचाचा आता आपल्याला वर्क केलेला ब्लाऊज आहे म्हणून 3 इंचानं आपण शोल्डर कट करून घेणार आहोत, गळ्याची रुंदी कट करून घेणार आहोत बोटनेकची. तर अशा प्रकारे आपण आज हा बोटनेकचा भाग ब्लाऊज कट केलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कसा शिवायचा हे दाखवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला यावरती कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर परत एकदा सांगते सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ पाहूयात उद्याच्याला. धन्यवाद.